हातकणंगले तालुक्यातील सावर्डे येथील कुमारी समृद्धी नितीन चव्हाण हिनं महाराष्ट्र राज्यसेवा दोन हजार तेवीस या परीक्षेअंतर्गत अन्न व औषध विभागात अन्न सुरक्षा अधिकारी राजपत्रित या पदाकरिता निवड झाली असून महाराष्ट्र राज्यातून दोनशे दोन पदांकरिता ही परीक्षा झाली होती आणि त्यामध्ये एकूण उमेदवारांमधून सव्वीसाव्या रँकनं ती उत्तीर्ण झाली असून दोन हजार बावीसमध्ये बी टेक फूड टेक्नॉलॉजीमध्ये पदवी प्राप्त केली होती. त्यानंतर राज्यसेवेची अन्न व प्रशासन विभागामध्ये निघाली. नंतर सदरचं यश प्राप्त केलं असून तिने क्लासेसच्या मदतीने घरीच अभ्यास करून हे यश संपादन केलं आहे. आजोबा विष्णू खंडू चव्हाण, वडील व वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक नितीन विष्णू चव्हाण तसेच कुटुंबीय व शिक्षक वर्ग यांचं मोलाचं मार्गदर्शन व सहकार्य पाठबळ मिळालं. समृद्धी चव्हाण हिच्या अधिकारपदी निवड झाल्याबद्दल बात झाल्याची बातमी समजताच समस्त सावर्डे गावच्या सावर्डी गावच्या सा ग्रामस्थांनी फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण करून आपला आनंद साजरा केला. यावेळी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक स्तरातील अनेक मान्यवरांच्या वतीनं समृद्धी हिला शुभेच्छा देण्यात आल्या. मराठी एस न्यूजसाठी सावर्डेहून विनोद शिंगे.